राज्यातील महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊयात सुपरफास्ट आढावा. नागपुरात शेकडो महिला पुरुषांनी दारूबंदीच्या मागणीसाठी मोर्चा काढला. संपूर्ण देशामध्ये दारूबंदी करावी, देश नशामुक्त करावा अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली. नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत मेधा पाटकर, स्वामी अग्निवेश आणि इतर सामाजिक कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झालेत.
आमचा उद्देश आहे नशामुक्त भारत आणि शासनाकडेच केवळ मागणी नाही आहे तर समाजाला आवाहनही आहे. जनजागरणाबरोबर आम्हाला बिहारसारखा एक कडक कायदा हवा आहे. त्यात अमानवीयता असू नये, परंतु कडकपणा तर असलाच पाहिजे. पण सगळ्यात प्रथम म्हणजे सरकारने आपला दारूचा व्यापार बंद करून नैतिकता कमावली पाहिजे.
बोर्डाच्या परीक्षा पेपर फुटीमुळे चिंतेत असलेल्या राज्य सरकारच्या चिंतेत आणखी भर पडलेली आहे. दहिसरमध्ये दहावीच्या तब्बल पाचशे सोळा उत्तरपत्रिका चोरीला गेल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. घरटनपाडा इथल्या इस्त्रा विद्यालयामधून या उत्तरपत्रिका चोरीला गेल्यात. यामध्ये इतिहासाच्या दीडशे, संस्कृतच्या दोनशे सोळा आणि विज्ञानाच्या दीडशे उत्तरपत्रिकांचा समावेश आहे. या प्रकरणी मुख्याध्यापकांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
तक्रारीनुसार तिथले प्रिन्सिपल पाठक जे आहेत त्यांनी सांगितले की त्यांच्याकडे जे तपासणीसाठी पेपर आले होते त्यापैकी इतिहास, विज्ञान आणि संस्कृतीचे एकूण मिळून पाचशे सोळा जे पेपर्स होते, जे तपासणी न झालेले पेपर्स, ते चोरीला गेलेले आहेत अशी त्यांची तक्रार. त्या तक्रारीवरून गुन्हा नोंद केलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
नाशिकमध्ये सातपूर परिसरात एका स्पेअर पार्टच्या दुकानाला लागलेल्या आगीमध्ये चार गाड्या जळून खाक झालेल्या आहेत. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर काही वेळातच आग विझवण्यात आली. मात्र दुकानातील वस्तू जळल्यामुळे जवळपास दहा लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. दुकानाजवळ कचरा जाळत असल्यामुळेच ही ठिणगी पडून आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. धुळ्यामध्ये लक्झरी बसने ट्रकला धडक दिल्यामुळे एक जण ठार झालाय, पाच जण जखमी झालेत. मुंबई आग्रा महामार्गावरच्या नरडाणा गावाजवळ बायपासजवळ ही घटना घडली. पहाटे साधारण साडेचार वाजताच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातातील जखमींवरती शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पिंपरीतल्या देहूरोड परिसरातील कॅन्टोन्मेंट हद्दीमध्ये बॉम्ब सदृश वस्तूचा स्फोट झाल्याने एकाच घरातले तिघे जखमी झालेत. यामध्ये आई आणि दोन मुलांचा समावेश आहे. काल दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. कॅन्टोन्मेंट परिसरामध्ये जिथे दारुगोळा खाली केला जातो तिथून काही भंगार गोळा केलं जात होतं आणि ते घरी आणलं, त्यामुळे यामध्ये बॉम्ब सदृश सामान असल्याचा अंदाज आहे, संशय आहे. सध्याला दोन मुलांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे, तर आईवर अजूनही उपचार सुरू आहेत. भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पी एफ मध्ये गुंतवणूक करणाऱ्या नोकरदारांना कामगार मंत्रालयाने दिलासा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. उमंग या ॲपद्वारे पी एफचे पैसे काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे आणि त्याचमुळे चार कोटी सदस्यांना याचा फायदा होईल, अशी माहिती कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी दिली आहे. ई पी एफ ओच्या देशभरातील एकशे तेवीस कार्यालयांपैकी शंभर कार्यालयांना सेंट्रल सर्व्हरशी जोडण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे.